मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी आनंदाची अपडेट आहे. कालपासून म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजे सातवा हप्ता पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक कोटी दहा लाख महिलांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजे सातवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. उर्वरित महिलांच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे वितरित केले जातील. मित्रो हो, शनिवार रविवार सुट्टी असल्या कारणाने देखील आपल्या खात्यामध्ये शक्यतो पैसे जमा होणार नाही, त्यामुळे सोमवारपासून परत आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. येत्या दोन ते तीन दिवसात सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये म्हणजे सातवा हप्ता वितरित केला जाईल. त्यामुळे आपल्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जर जमा झालेले नसतील तर काळजी करू नका. सोमवारपासून वितरणाची प्रक्रिया जी आहे ती परत सुरू केली जाईल. त्यामुळे सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये म्हणजे साधारण एकोणतीस जानेवारीपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ज्या लाभार्थी बहिणींना अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसतील त्यांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होतील. तर लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी, पात्र बहिणींसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.